शनिवारी राज्यभरात गणेश विसर्जनाचा उत्साह होता. ढोल ताशांच्या गजरात भाविक आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देत होते. दरम्यान सांगलीत उत्साहाला गालबोट लावल्याची एक बातमी समोर आली आहे. मिरजेत शीतल पाटील नावाच्या एका तरुणाच्या पोटात चाकू खुपसण्यात आला आणि सोमवारी सकाळी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. शीतल पाटील हा फक्त आपल्या चुलत्याला मारहाण होताना सोडवण्यासाठी गेला आणि तेच निमित्त त्याच्या मृत्यूचं कारण ठरलं. सध्या गावाला छावणीचं स्वरूप प्राप्त झालेलं असून स्थानिक पोलिसांनी नागरिकांना शांततेचं आवाहन केलंय. पण विसर्जनाच्या दिवशी नेमकं झालं काय? मृत शीतल पाटीलच्या चुलत्याला मारहाण कोण करत होतं आणि आरोपींविरोधात सगळं गाव आक्रमक का झालंय? पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. sangli जिल्ह्याच्या मिरज तालुक्यात अंकली म्हणून एक गाव आहे. तिथे शीतल पाटील हे राहायचे. पाटलांचं एकत्र कुटुंब असल्यामुळे त्यांचे सगळे चुलते आणि चुलत भाऊ एकाच ठिकाणी राहायचे. दरवर्षी अंकली गावात ते ज्या भागात राहायचे तिथले तरुण शिवशक्ती कला आणि क्रीडा मंडळाच्या माध्यमातून सार्वजनिक गणेश उत्सव साजरा करतात. शिवशक्ती चौकात त्यांचा गणपती विराजमान असतो, जिथे फक्त त्यांच्या भागातल्या तरुणांसह इतर मंडळींना प्रवेश असायचे. शीतल पाटील हे सुद्धा त्याच मंडळाचे सदस्य होते. ते दिवसभर वीट भट्टीवर कामाला जायचे आणि त्यानंतर संध्याकाळी मंडळाच्या कामात राहायचे. त्यांचे धाकले चुलते सुनील पाटलांचा सुद्धा मंडळाच्या कामात सक्रिय सहभाग होता. शिवशक्ती कला आणि क्रीडा मंडळाच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा चांगल्या प्रकारे गणेश उत्सव साजरा करण्यात आला. पण विसर्जनाच्या दिवशी एका किरकोळ कारणावरून उत्सवाला गालबोट लागले आणि याची कुणालाही कल्पना नव्हती. शीतल पाटील यांचा चुलत भाऊ आणि सुनील पाटलांचा मुलगा हा पुण्यात मार्वक्स कंपनीत काम करतो. यंदा अनंत चतुर्दशीला विसर्जन मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी तोही आला होता. शनिवारी 6 सप्टेंबरला शिवशक्ती चौकातून विसर्जन मिरवणूक निघाली तेव्हा संध्याकाळचे 7:30 वाजले होते आणि मंडळाचे पोरं बँजो पार्टीवर नाचत होते. दरम्यान रात्री 10 वाजता मिरवणूक गावातल्या जैन बस्तीजवळ आली आणि काही काळ थांबली. तिथे पोरं नाचत असताना गावातला गुन्हेगारी प्रवृत्ती असणारा विकास बंडू घळगे हा 35 वर्षांचा तरुण दारू पिऊन आला आणि मंडळातल्या तरुणांच्या अंगावर पडून नाचू लागला. त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सुनील पाटील हे समोर आले आणि त्यांनी विकास घळगेला बाजूला केलं आणि तू आमच्या मिरवणुकीत नाचू नकोस असं सांगितलं. पण तो पिलेला होता. त्याने मागचा पुढचा कोणताही विचार न करता सुनील पाटलांना मारहाण करायला सुरुवात केली. हे पाहून त्याचे मित्र क्षितिज उर्फ आप्पा शशिकांत कांबळे आणि आदित्य शंकर घळगे हे मध्ये आले आणि त्यांनी सुनील पाटलांना मारहाण करायला सुरुवात केली. आपल्या चुलत्याला मारहाण होते हे पाहिल्यानंतर शीतल पाटलाला राहवल्या गेलं नाही. ते मध्ये पडले आणि आपल्या चुलत्याला वाचवण्याचा प्रयत्न करू लागले. त्यांनी मारेकऱ्यांना दूर करण्याचा प्रयत्न केला, पण मारेकरी काही त्यांना आवरले नाही. त्यांनी शीतल पाटील यांना सुद्धा मारहाण करायला सुरुवात केली. त्यावेळी क्षितिज उर्फ आप्पा कांबळे याने त्याच्या कमरेला लावलेला चाकू काढला आणि तो चाकू शीतल पाटलांच्या पोटात खुपसला. तर विकास घळगे आणि आदित्य घळगेंनी सुद्धा त्यांच्या कमरेचा चाकू काढला आणि शीतल पाटलांच्या पाठीत आणि मांडीवर वार केला, ज्यानंतर ते रक्ताच्या थारोळ्यात पडले. त्यांच्या पोटातले आतडे सुद्धा बाहेर आले होते.
शीतल पाटलांची ही परिस्थिती पाहिल्यानंतर त्यांच्या मंडळातले पोरं समोर आले, पण मारेकऱ्यांनी त्यांना सुद्धा चाकूचा धाक दाखवला आणि बाजूला केलं. त्यानंतर आरोपी तेथून निघून गेले. त्यानंतर मंडळातल्या पोरांनी शीतल पाटलांना उचललं आणि त्यानंतर थेट ओमनी कारमधून स्थानिकच्या पायस हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. तिथे त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू केले, पण त्यांचं रक्त मोठ्या प्रमाणात वाहिलं होतं. त्यामुळे पुन्हा त्यांना मिरजच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथे उपचार सुरू असताना सोमवारी सकाळी त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी शीतल पाटील यांचा चुलत भाऊ सुशील पाटीलने सांगली ग्रामीण पोलिसांत तक्रार दाखल केली आहे. त्या आधारावर आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्यावर हत्या आणि आर्म्स ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार सर्व आरोपी हे गावगुंड होते. त्यांच्यातल्या आदित्य घळगेवर 2020 मध्ये कलम 324 अंतर्गत गुन्हा दाखल आहे. तसंच त्यांना सगळं अंकली गाव कंटाळलं होतं. त्यावर आता त्यांच्या हल्ल्यात शीतल पाटलांचा मृत्यू झाल्यामुळे सगळे गावकरी आक्रमक झालेत. कालपासून गावाला छावणीचं रूप आल्याची माहिती माध्यमांकडून देण्यात आली आहे. शीतल पाटलांचं अवघ्या काही वर्षापूर्वीच लग्न झालं होतं आणि त्यांना 2.5 वर्षांचा एक मुलगा सुद्धा आहे. पण गावगुंडांच्या भांडणात त्या 2.5 वर्षाच्या चिमुरड्याच्या डोक्यावरून त्याच्या वडिलांचं छत्र मात्र हरवलंय. आपल्या प्रत्येकाच्या गावात असे गावगुंड राहतात जे सामान्य जनतेला त्रास देतात. आता त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी पोलीस प्रशासनाने काय पवित्रा घ्यावा याबद्दल तुमचं मत आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद.